तिथे चोरी करण्याचा प्रयत्न केला, चोरी पण केली. दुसरी एक सोळा नंबर म्हणून पवनचक्की आहे, तिथं त्र्याहत्तर लाखाची चोरी आत्ता दहा दिवसापूर्वी केली. याच्या अगोदर दीड वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी करंजवनमध्ये अशीच सुरक्षा जे वॉचमॅन होते तिथं पवनचक्की, त्यांचे हातपाय बांधून त्यांना रात्रभर बांधून टाकलं आणि तिथंसुद्धा अशीच त्यांनी एक दीड कोटीची चोरी केली होती. मग हे पोलीस प्रशासन करते काय नेमकं, ह्याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आज ही जी टोळी आहे, या टोळीमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस लोकं फिरतात आणि पूर्ण हत्यारबंद असतात. हे बऱ्याच वेळेस वारंवार घटना घडलेल्या आहेत, पण ह्याचा काही योग्य दिशेने तपास होत नाही. मी पुन्हा एकदा या राज्याचे गृहमंत्री असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनाही विनंती करणार आहे, त्यांचीही भेट घेणार आहे. आणि आत्ता एस पी साहेबांनी मला वेळ दिला होता, त्याच संदर्भात मी एस पी साहेबांना भेटायला आलेलो आहे. नक्कीच हे प्रकरण कुठंतरी दाबलं पाहिजे, ह्यांचा तपास लावला पाहिजे, ह्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि इथलं वातावरण हे सुखमय आनंदीमय शेतकऱ्यांना जगता आलं पाहिजे. कारण काय आहे, मी एक गोष्ट सांगतो, कारण मी मागचा इतिहास तुम्हाला सांगेल.
खा
दोन हजार एकला असंच एक पाथर्डी आणि आष्टी जिल्ह्याच्या बॉर्डरवर कोठेवाडी म्हणून एक गाव होतं. अशाच पंधरा वीस लोकांनी क्रूर वृत्तीचं काम केलं होतं आणि हत्यारबंद त्या गावावर दरोडा टाकला होता, महिलांवर अत्याचार केला होता. ती घटना अजूनही आम्ही विसरलेलो नाही. हे जर वीस पंचवीस जण असे फिरत असतील ह्या पूर्ण सर्कलमध्ये, तर कुठेही अशी घटना घडू शकते. या अगोदर माझी विनंती एस पी साहेबांना, पालकमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना याचा वेळोवेळीच बंदोबस्त केला पाहिजे, अन्यथा हे फार आपल्या लोकांना त्रासदायक आहे.
या ठिकाणी जी काही घटना घडली, सुरक्षा सुरक्षा रक्षक जे काही टाक होते त्यांनी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये तो मृत्यू झाला आहे, तो चोरटा. मात्र त्या प्रकरणी संबंधित जे काही सुरक्षा रक्षक आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
हे पहा, सैनिक हे प्रामाणिक ड्युटी करत असतात आणि सैनिक हा सैनिकच असतो, त्याला देशाविषयी असो किंवा आपल्या गावाविषयी असो अतिप्रेम असतं आणि तो इमानदार असतो. आता तो आपलं उदरनिर्वाह जगण्याकरता एक ॲक्टिव्ह म्हणून सिक्युरिटी आहे, त्या सिक्युरिटीमध्ये तो गनमॅन म्हणून कार्यरत होता. आता त्याला कार्य गनमॅन म्हणून का ठेवलं आहे की ह्या एरियात चोऱ्या होतात आणि चोऱ्यापासून ह्या चोरांपासून चोरी होऊ नये ह्याच्यासाठी त्याला गनमॅन म्हणून ठेवलेलं आहे. आता काल रात्री जी घटना घडली ते जवळजवळ वीस पंचवीस जण होते आणि हे दोघं तिघं जणच होते गनमॅन, त्यांच्याकडे हत्यारबंद होते. होऊ शकतं त्यांनी यांच्यावर हल्ला केला केला असेल. यांनी स्वतःच्या आत्मरक्षणासाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी हा गोळीबार केलेला आहे. हा चुकून गोळीबार त्यांच्याकडून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जो कोणी असेल त्याचा मृत्यू झालेला आहे, पण त्याच्यात सैनिकाची कसलीही चूक नाही आहे. आम्ही विनंती करू यांना एस पी साहेबांना विनंती करू, त्यांना भेटायचंच आहे आत्ता, आणि जेवढं काही त्याला मदत करता येईल तेवढी त्या सैनिकाला मदत केली पाहिजे. कारण तुम्ही जे के केलं नाही ते त्या सैनिकाने करून दाखवलं आहे. आणि त्यांनी काही कोणाला अपराध किंवा एखाद्या सामान्य माणसाला, सज्जन माणसाला नाही, तो चोरच होता. आणि ह्या चोऱ्या मी आत्ताच सांगितलं आहे की हे पंचवीस पंचवीस जण आहेत, हे कुठेही काही मोठी घटना घडू शकते. त्यामुळे जे काही झालं आहे ते दुर्दैवाने चुकून झालेलं आहे, त्यांनी काही जाणून बुजून त्याला मारलेलं नाही आहे. त्यामुळं प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि माजी सैनिकाला न्याय द्यावा, एवढीच मी आपल्या माध्यमातर्फे एस पी साहेबांना विनंती करतो.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यातले नव्हे तर अनेक ग्रामीण भागातून देशसेवा केलेले जे काही माजी सैनिक आहेत ते रिटायर झाल्यानंतर वेगवेगळ्या आस्थापनेवर, वेगवेगळ्या शाखेमध्ये ते सिक्युरिटी गार्ड म्हणून सध्या तरी नोकरी करताना पाहायला मिळतात. मात्र त्यांच्या जीविताला काही अडचण आली तर ही संघटना आहे तर ही रात्रंदिवस त्रिदल संघटनेच्या माध्यमातून उभी राहते आणि त्यांच्या कुटुंबावर त्यांच्यावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी ही रात्रंदिवस या ठिकाणी ही जी काही संघटना आहे ती तत्पर असते.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.